उद्या navanna purnima आहे, म्हणून नवं कसं बांधायचं ते मी आत्ता तुम्हाला दाखवते. ते मी माझ्या नातवाला दाखवते. माझा नातू हुशार आहे, तो नीट बांधणार आहे सगळी नवी. एक दरवाजावर नव्याचं तोरण लावायचं आणि मग ती जोडीला देवाच्या देव्हाऱ्याला, आणखी कपाटं काय असेल धारण घराचा मुख्य त्याला, असं एक एक नवं बांधायची पद्धत आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही वर्षानुवर्ष गेली 60 वर्ष मी हे करीत आलेली आहे.
तर मित्रांनो, आत्ता इथे आपण आंब्याची पानं घेतलेली आहेत. सहसा तुम्ही रायवळच्या झाडाचीच पानं घ्यायची. त्याच्यानंतर ती रामफळीची पानं घेतलेली आहेत, झेंडूची फुलं आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ही छोटी फुलं पण आहेत देठासकट पूर्णपणे, जी की नव्यात बांधता येतील. आणि हे मोठे झेंडू पण आहेत, त्याला आपण अशा पद्धतीने जर मोठे झेंडू असतील तर हिरकुटाच्या साहाय्याने, म्हणजे आपल्या ज्या नारळाची जी झाडू असते, आपण नारळाच्या हिरांपासून जी झाडू बनवतो त्याचे हिरकूट असतात, ते हिरकूट घालून पण तुम्ही अशा पद्धतीने बांधू शकता जर मोठे झेंडू असतील तर.
हेरकूट लावायचं
त्याच्यानंतर इथे आपण ही भाताची लोंबी काढलेली आहेत नवीन यंदाच्या पिकाच्या.
भाताची लोंब.
त्याच्यानंतर ही आहे नाचणी, नाचणीच्या पण लोंबी काढलेल्या आहेत. तर हा जो तुम्हाला इथे दिसतोय हा कुरडू पण काढलेला आहे. रस्त्याच्या कडेला आपल्याला जी रानभाजी दिसते पावसाळ्यात, त्यालाही पुढे कणसं येतात छोटी छोटी, आणि त्याचं पण आपण नव्यामध्ये सामील करून घेतो नव्याचं बांधताना. तर आता कसं बांधायचं आहे ते तुम्हाला आजी दाखवणार आहे.
हे रायवळच्या आंब्याचं पान घ्यायचं, एक रामफळाचं पान घ्यायचं, त्याच्यात एक भाताची लोंब,
ठीक आहे, भाताची लोंब,
हे लोंब अशी धरायची इथे मधोमध, दोन कुरडू घ्यायचे,
कुरडू एक मिनिट हे घे.
हे दोन कुरडू, एक नाचणीचं घ्यायचं, एक नाचणीचं घेतलंय, एक गोंडा घ्यायचा. आणि एकच गोंडा, अगदी लहान गोंडे आहेत म्हणून एक मोठा मी हिरकूट लावून मोठा घेतलाय, तो बांधायचा. हे आता असं धरून झालं की ह्याला कट करायचं एवढंही.
ते करू.
कर. आता हे जे पान आहे ह्या डेखांसकट असं उलटं फिरवायचं आणि ह्या बाजूने मोडायचं, पान हे सारखं करायचं, इकडनं ह्या बाजूने मोडायचं असं, आणि ह्याला दोरा बांधायचा. आणि दोरा
ओके.
घेतला मी, हा डबल दोरा असा बांधायचा इथे घट्ट चांगला.
आणि ह्याची गाठ असते ती इथे मागे घ्यायची, म्हणजे मग पुढे गाठ दिसत नाही. इथे घ्यायची की हे झालं.
आणि ते दोरे तसेच ठेवायचे ना बांधायला.
हां, हे नवं तयार झालं. हे दोन दोरे आहेत, ह्याने ते नवं बांधायचं, असं धरायचं, बांधायचं परत होतं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे तुम्ही बघू शकताय छानपैकी नवी बांधलेली आहेत. खूप सारी आत्ता मी इथे बांधली, आजीने मला ज्या पद्धतीने शिकवली त्यानुसार. आणि आता मी ही सगळी आपल्या घराच्या पुढच्या दरवाजाला, आपल्या कुठल्याही वाहनांना, म्हणजे आपल्याकडे गाड्या असतात त्यांना वगैरे, असं सगळीकडे तुम्ही हे बांधू शकता. जसं की मी आता तुम्ही बघताय घराच्या समोरच्या दरवाजाला वगैरे पण बांधलेत. तर अशा पद्धतीने आम्ही navanna purnima साजरी करतो. तुमच्याकडे navanna purnima कशी साजरी करतात ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.